अकोट व तेल्हारा तालुक्याच्या आपत्ती व्यवस्थापन शोध व बचाव पथकाचे प्रशिक्षण पोपटखेड प्रकल्प, तालुका अकोट येथे सात जून दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले होते. अकोला जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार व निवासी उपजिल्हाधिकारी उपविभागीय अकोट यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसीलदार अकोट सुनील चव्हाण, नायब तहसीलदार राजेश गुरव, महेंद्र आत्राम, पोलीस निरीक्षक अमोल माळवे यांच्या उपस्थितीत घेण्यात आले आहे. सदर प्रशिक्षणासाठी मार्गदर्शक म्हणून राज्य आपत्ती प्रतिसाद पथक नागपूरचे मार्गदर्शन प्रशिक्षक लाभले. या प्रशिक्षणाला अकोट, तेल्हारा येथील तलाठी, पोलीस, होमगार्ड, अग्निशमन विभाग कर्मचारी, सरपंच, ग्रामसेवक, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी उपस्थित होते. पूरस्थिती निवारण, शोध व बचाव, प्रथमोपचार, फ्लोटिंग डिव्हाइस, बोट प्रशिक्षण इत्यादींची माहिती देण्यात आली. मान्सून कालावधीच्या अनुषंगाने प्रत्येक गावात स्थानिक स्तरावर पथक तयार करण्याचे निर्देश उपविभागीय अधिकारी अकोट यांनी दिले. या प्रशिक्षणाला एसडीआरएफ पथकाचे पोलीस निरीक्षक गुरुदेव खोब्रागडे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, सुनील कल्ले, हरिहर निमकांडे, वीर एकलव्य पथक पोपटखेड, वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड इत्यादी उपस्थित होते. प्रशिक्षणामध्ये improvise device, standard device, O B M व I R B बोट यांचे पोपटखेड धरणाच्या आत चित्तथरारक प्रात्यक्षिक करण्यात आले. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.